बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायत इलेक्शनसाठी पक्षनिरीक्षक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीतर्फे आपली नियुक्ती करण्यात आलेली आहे. कणकवली नगरपंचायत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावरती लढणार आहे की महाविकास आघाडीच्या मधून लढणार आहे?
आम्ही कणकवली नगरपंचायत ही महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच लढणार आहे. खरी गोष्ट आहे की प्रदेश प्रदेशाध्यक्ष आमचे शशिकांत शिंदे साहेब यांच्या आदेशाने अमित सामंत साहेबांनी नगरपंचायतीची राष्ट्रवादीची म्हणून जबाबदारी ही माझ्यावर सोपवली आहे, तर त्या जबाबदारीला मी न्याय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार.
काय रणनीती असेल महाविकास आघाडीच्या माध्यमातून कोणाचा चेहरा नगराध्यक्षपदाचा असेल?
नगराध्यक्ष म्हणून आता तरी आमच्या संदेशजी पारकर साहेबांचं नाव आलेलं आहे. येत्या दोन तीन दिवसामध्ये ते चित्र स्पष्ट होईल.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस असेल म्हणा किंवा सोबतीला तुमच्या मनसे असेल, युबीटी सेना तर असेलच महाविकास आघाडीमध्ये, जागा वाटपाचा फॉर्म्युला काही ठरला आहे का? सतरापैकी किती जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळतील?
अजून फॉर्म्युला ठरलेला नाही. येत्या दोन तीन दिवसात मी म्हटलं तसं सगळं स्पष्ट चित्र होईल. फॉर्म्युल्यापेक्षा आम्ही जो उमेदवार निवडून येणार आहे त्या त्या भागात जी ताकद आहे, त्याचं काम आहे, हे सगळं बघूनच आम्ही वाटाघाटी करून ते उमेदवार ठरवू. दावा आज आतापर्यंत कोणीच कुठे केलेला नाही.
काय वाटतंय कणकवली नगरपंचायतची सत्ता कोणाला कोणाला मिळेल? काय चित्र असेल? सतरापैकी किती तुमचे उमेदवार येऊ शकतात?
आताची राजकीय परिस्थिती बघितल्यानंतर हा भ्रष्टाचार, बोकाळलेला भ्रष्टाचार आणि जे काही राजकीय समीकरण बदललेले आहे त्याच्यामुळे शंभर टक्के आमच्या महाविकास आघाडीला यश येईल असं तरी मला वाटतं.
नगरसेवक किती बसतील सतरापैकी?
जास्तीत जास्त नगरसेवक आम्ही निवडून आणण्याचे प्रयत्न करणार. ते काय मी आज बोलू शकत नाही तुमच्यासमोर, कारण हे इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये तर काही होऊ शकतं. पण जास्तीत जास्त उमेदवार कसे आमचे येतील आणि नगराध्यक्ष आमचा कसा बसेल याच्यावर आमचं जास्त न लक्ष केंद्रित असणार आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.